Kidnapping कसं म्हणायचं याला?
तुम्हाला पोलीस स्टेशनला
किडनॅप कसं झाला मग?
तासाभरात kidnap
यांना कंट्रोल रूम आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
कंट्रोलला
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोल.
कोणाचा होता?
फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चुकी एअरपोर्ट वरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीच्या ऍक्टिव्हिटी होत नाही.
त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी
कोणाला जर आपण थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर FIR शिवाय कुठल्या गोष्टी हालत नाही.
इनिशियल स्टेपला
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताच्या वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता FIR होऊन आता ज्यावेळपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपास.
सर, FIR मध्ये फिर्यादी कोण आहे?
पोलीस पूछताछ.